घबकवाडी, तालुका वाळवा येथील नूतन पदाधिकाऱ्यांनी गावातील सर्वसामान्य जनतेने ज्या विश्वासाने आपल्यावर जबाबदारी दिली आहे, त्या विश्वासास पात्र राहून काम करा, असे आवाहन रणधीर नाईक यांनी केले. घबकवाडी, तालुका वाळवा या ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी श्री सचिन खोत यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल यशवंत ग्लुकोज कारखान्याचे चेअरमन रणधीर नाईक यांनी सत्कार केला. त्यावेळी ते बोलत होते. नाईक पुढे म्हणाले, ग्रामपंचायतीचा कारभार करत असताना सामान्य नागरिक केंद्रबिंदू म्हणून काम केले तर निश्चित लोकांची थाप आपल्या पाठीवर पडत असते. माजी मंत्री व राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष शिवाजीराव नाईक यांच्या माध्यमातून आमच्याकडून सर्वतोपरी सहकार्य करणार असून गावचा विकासात्मक चेहरा मोहरा बदलण्यासाठी नूतन पदाधिकाऱ्यांनी काम करण्यासाठी पुढे येऊन काम केले तर निश्चित वाळवे तालुक्यातील चांगल्या ग्रामपंचायतीच्या यादीमध्ये घबकवाडी ग्रामपंचायतीचे नाव येईल. सचिन खोत यांनी यशवंत दूध संघामध्ये सुपरवायझर म्हणून उत्कृष्ट पद्धतीने काम केले असून ग्रामपंचायतीच्या कामकाजामध्ये ते कोठेही कमी पडणार नसून त्यांच्या पुढील वाटचालीस रणधीर नाईक यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी विनायक कदम, माजी सरपंच मोहन पाटील, माजी उपसरपंच आनंदराव कदम, माजी उपसरपंच नानासो घबक, ग्रामपंचायत सदस्य बाजीराव खोत, अमर पवार तसेच इतर मान्यवरांची उपस्थिती होती. जनतेचा आवाज Satark Live News करिता शिराळा तालुका प्रतिनिधी श्री राजेंद्र गावडे. Mobile number 7709585960.